नेवासा तालुक्यातील सोनई पोलीस स्टेशन येथून राहुरी पोलीस ठाण्यात नुकतेच हजर झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांची खात्यांतर्गत चौकशी सुरू करण्यात आली असून जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांच्या आदेशावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांना निलंबित करण्यात आलं. अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांनी 14 फेब्रुवारी 2026 रोजी दिलेल्या आदेशात म्हटलं की सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी हे सोनई येथील पोलीस ठाण्यात नेमणुकीस होते. तेथे मागील 6 महिन्याच्या कालावधीत सोनई पोलीस ठाणे हद्दीतील दाखल झालेल्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांमध्ये प्रभावी प्रतिबंधात्मक कार्यवाही करण्याबाबत वेळोवेळी स्पष्ट सूचना केल्या होत्या. मात्र त्यांनी त्या सूचनाचे पालन केले नाही. त्यामुळे सोनई पोलीस ठाणे हद्दीत गंभीर स्वरूपाचे अग्निशस्त्रासह खून, खुनाचा प्रयत्न असे गुन्हे घडले आहेत. तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. या कारणाकरिता सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांची खात्यांतर्गत चौकशी सुरू करण्यात आली. दरम्यान चौकशीवर विपरीत परिणाम होऊ नये याकरिता त्यांना शासन सेवेतून निलंबित करण्यात आलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांची नुकतीच राहुरी पोलीस ठाण्यात बदली झाली होती. 2 ते 3 दिवसांपूर्वी ते राहुरी पोलीस ठाण्यात हजर झाले होते. सध्या अहिल्यानगर येथे पोलीस भरतीसाठी त्यांना बंदोबस्त देण्यात आला होता. मात्र या कारवाईमुळे पोलीस प्रशासनात प्रचंड खळबळ उडाली आहे. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS 14, Rahuri.